वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया समोरील आव्हानं पेलत ग्रामीण पत्रकार कार्यरत असतो. लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी निर्भयपणे समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडावी असं मत आमदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलंय. Kolhapur district reporters welfare association आणि मराठी पत्रकार परिषदेच्या सहकार्यानं मुरगुडमधील शाहूर पत्रकार फाउंडेशनतर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते.
पत्रकारांच्या कार्यक्रमाला न येऊन काय करता? आता तर आमचा खरा सीझन निवडणुकांचा सुरू झालाय, सांभाळून घ्या, असं आमदार हसन मुश्रीफ म्हणताच समरजित सिंह घाटगे यांच्यासह सर्वच नेते मंडळी हसली.
एखाद्या माध्यमिक शाळेमध्ये एक पत्रकार असतो, एखाद्या नेत्याची ती शाळा असते आणि मग त्याला मर्यादा येतात. आम्ही तो प्रश्न मिटवला होता, आता तो जटिल झालेला आहे. आम्ही असा मिटला होता की एका गटाचा एक पत्रकार एका याचा, दुसऱ्या गटाचा दुसरा पत्रकार, त्यानं त्याच्या सभेत जायचं नाही, त्यांनी त्याच्या कार्यक्रमात जायचं नाही. आता आमच्या या तालुक्यात 4 गट झाले आणि म्हणून तरी सुद्धा ज्या भावना समीर देशपांडे व्यक्त केल्या त्याच्याशी मी सहमत आहे. जे समाजामध्ये घडते त्याचं योग्य ते विवेचन केलं पाहिजे. समाजाला जे चांगलं वाटतं, समाजाचा ज्यामध्ये फायदा आहे, समाजाचं प्रबोधन ज्यामध्ये होईल त्याची निर्भीड पत्रकारिता ही केली पाहिजे. आता मीडिया इतका प्रगल्भ झालेला आहे, आपला प्रिंट मीडिया, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि ते सोशल मीडिया म्हणजे आता कसला पुरावा नसला सुद्धा चालतोय. आता ह्यामध्ये आम्हाला आता सगळ्यात जी हालत आहे ती आमच्या सामाजिक आणि राजकीय काम करणाऱ्या माणसांची, आणि म्हणून यामध्ये आपण आता सांभाळून घ्या, आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्हाला न्याय द्या, एवढीच विनंती मी या निमित्ताने करतो.
यावेळी पुणे म्हाडाचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे म्हणाले की पत्रकारांवर नेहमीच दबाव असतो. कागल तालुक्यातील पत्रकारांवर तर अधिकच दबाव असतो. पत्रकारांनी निर्भीड लिखाण करून समाजाच्या व्यथा मांडाव्यात. पुढील वर्षापासून पत्रकार दिनी राजे विक्रमसिंह घाटगे ट्रस्टच्या वतीनं पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार करू, असं यावेळी समरजित सिंह घाटगे यांनी सांगितलं.
सध्या कागलमध्ये ती रिॲक्शन जास्त असू शकेल, हे असं का छापलं, तसं का छापलं. आणि कागलमध्ये तर आणखीन जास्त असते की माझं नाव आधी आणि त्याचं नाव नंतर करा, माझं आधी का नाही, माझं नंतर का नाही, माझा फोटो आधी का नाही. तर ह्या सगळ्या प्रेशरमुळं कागलमध्ये असेल की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल, ही टीका टिप्पणी सोसावी लागते. त्यांनी उल्लेख केला की एका जवानाबद्दल त्यांनी शहीद शब्द नाही वापरल्यामुळं त्यांच्यावर काही लोकांनी तक्रारी केल्या. त्यांनी असे उल्लेख केला की घोषणा बऱ्याच होतात पण त्या घोषणेची अंमलबजावणी होत नाही, याचाही त्यांनी उल्लेख केला. आणि या सगळ्या गोष्टी परखडप्रमाणे हे मान्य पण करायला पाहिजे, हे मी मान्य पण करतो. ह्या गोष्टी होतात. आज प्रिंट मीडिया समोर जे सगळ्यात मोठं आव्हान झालेलं आहे ते प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया समोर, ते म्हणजे सोशल मीडिया. आज सोशल मीडिया एवढ्या लेवलवर झालेला आहे की कधी कधी मिश्किलपणे मी म्हणतो की काही काही पत्रकार मला फोन करून विचारतात की सोशल मीडियाच्या चर्चेनुसार ही बातमी खरी आहे का?
तर यावेळी बोलताना माजी आमदार संजय बाबा घाटगे म्हणाले की समाजाचं प्रतिबिंब जगासमोर उमटवण्याचं काम पत्रकार करतात.
ते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ही मुलं काम करतात. त्यांच्याकडे साधनं नाहीत, कुठल्या सुविधा नाहीत, सगळं जे काय करायचं ते स्वतःच्या बाहुबळावर करायचं आणि ते एवढं सोपं नाही आणि ते सुद्धा या ठिकाणी ते करतात. अत्यंत वेळ कमी असला, काही जरी असलं तरी त्या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि सर्व क्षेत्रामधल्या बातम्या असतात. सर्व क्षेत्रामध्ये काय चाललंय, शेतीच्या क्षेत्रामध्ये काय चाललंय, कारखानदारीत काय चाललंय, दूध क्षेत्रात दुधाच्या ह्याच्यामध्ये काय चाललंय, नगरपालिकांचं काय चाललंय, जिल्हा परिषद पंचायत समिती, म्हणजे त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या व्याप्तीला कुठेही अंत नाही.
आज पत्रकारितेत शिरकाव केलेल्या व्यावसायिकतेनं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना न्याय मिळणं अवघड बनलंय. ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी दिवंगत खासदार मंडलिक साहेबांबरोबरच वडील संजय मंडलिक आणि युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पत्रकारांनी आपल्याला बहुमोल सहकार्य केल्याचं यावेळी सांगितलं.
शेकडो माणसं ही भेटायला यायची आणि पत्रकार ज्यावेळी भेटायला यायचे तेव्हा मंडलिक साहेबांचं तसं म्हटलं तर उत्सुकता त्यांना असायची. पत्रकार एखादा भेटायला आला की मंडलिक साहेब जवळपास 2 ते 3 तास त्याला सोडायचे नाही. म्हणजे अशा चांगल्या पद्धतीची वैचारिक बैठक ही मंडलिक साहेबांची आणि त्या पत्रकाराची व्हायची. त्यावेळी मला सांगावं असं वाटतं की मंडलिक साहेब नेहमी त्या पत्रकारांना सांगायचे की तुम्ही कुणालाही घाबरू नका, तुम्ही चांगल्या पद्धतीनं तुमची पत्रकारिता करा, कुठल्याही गावात जावा, तुम्हाला काय मनात छापायचं असेल निश्चितपणानं छापा आणि जर काय तुम्हाला कोण फोन केलं तर सर्वात पहिला सदाशिवराव मंडलिक साहेबांना फोन करा, असं मंडलिक साहेब सर्व पत्रकारांना सांगायचे.
तर मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव समीर देशपांडे यांनी मुख्य मार्गदर्शनपर भाषणात राजकीय दृष्ट्या संवेदनशील अशा मुरगुडमधील पत्रकारांच्या धाडसी लेखनाचं यावेळी कौतुक केलं.
त्यामुळे गेली 20 वर्षे पत्रकारितेमध्ये काम करत असताना आम्हाला पत्रकारांना एवढं जजमेंट आलेलं आहे, कागल तालुक्यातली कुठली बातमी छापल्यानंतर कुठल्या गावात किती अंक वाढवायला पाहिजे याचं जजमेंट आता आम्हाला आलेलं आहे. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचं विद्यापीठ म्हणून कागलकडे बघितलं जात असताना या सगळ्यामध्ये मुरगुडचं परत एक वेगळं महत्व आहे.
आणि म्हणून मग शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयला जाण्यापूर्वी बिरोबाचं दर्शन या ठिकाणी घेतल्याचे उल्लेख आढळतो. चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकाच्या मलपृष्ठावर शिवाजी महाराजांनी मुरगुडमधल्या अंमलदाराला लिहिलेलं पत्र आपल्याला सापडतं. 100 वर्षांपूर्वी शाहू महाराजांनी सायपन पद्धतीनं पाणी आणून या ठिकाणी बसवलेला पहिला नळ आपल्याला आठवतो. मांडला नाही तर तो त्यांचा अपमान ठरेल, परंतु सुदैवानं राष्ट्रवादीच्याच काही नेत्यांनी समानजशीची भूमिका घेतली. अशांना अपमान होत नाही, परंतु 1 कोटीची बिल्डिंग वाया जाता कामा नये, ती बिल्डिंग व्हायची राहिली. आणि म्हणून सर्वसामान्यांचा पैसा जर का विपरीत पद्धतीने वापरला जात असेल तर त्याच्यावर पहारेकरी म्हणून लक्ष ठेवण्याची जबाबदारी ही पत्रकारांची आहेच, आणि त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी तुम्हा नागरिकांची आहे की जो अशी पहारेकऱ्याची भूमिका बजावतो त्याच्या पाठीशी उत्तम पद्धतीने राहण्याची भूमिका तुम्हाला घ्यावीच लागेल. आणि सगळ्यांनी जर का गोड गोड बोलायचं जर का ठरवलं, खरं कोणी सांगायचं जर का नाही ठरवलं, तर मग विकासाचा भकास होण्यासाठी वेळ लागत नाही, याची अनेक उदाहरणं तुम्हाला आणि मला बघावी लागतील.
NTV news Marathi, Kolhapur.